आजचे चालू घडामोडीवरील अतिशय महत्त्वाचे प्रश्न, पोलीस भरती, MPSC सर्व स्पर्धा परीक्षांसाठी यावरती प्रश्न विचारले जातात. अतिशय कमी वेळामध्ये आपण हे प्रश्न घेत असतो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर पाहूया आजचा पहिला प्रश्न. IPL 2025मध्ये सर्वाधिक लांब षटकार मारणारा फलंदाज कोण ठरला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे हेनरिक क्लासेन. प्रश्न 2, नुकतेच कोणत्या देशाने भारतासोबतचा शिमला करार स्थगित केला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे पाकिस्तान. प्रश्न 3, ओडिशातील कोणत्या संरक्षित क्षेत्राला भारताचे 107वे राष्ट्रीय उद्यान घोषित करण्यात आले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे सिमिपाल. प्रश्न 4, DRDO संस्थेने कोणत्या ठिकाणी स्क्रॅमजेट इंजिनची 1000 सेकंद यशस्वी चाचणी घेतली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे हैदराबाद. प्रश्न 5, 28व्या नॅशनल फेडरेशन सिनियर ॲथलेटिक्स चॅम्पियनशिपमध्ये विथा रामराजने कोणते पदक जिंकले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे सुवर्ण. प्रश्न 6, भारतातील सर्वात लहान आरवारी नदी कोणत्या राज्यात वाहते? तर त्याचं योग्य उत्तर आहे राजस्थान. प्रश्न 7, स्टॅनफोर्ड AI index 2025मध्ये AI इन्व्हेस्टमेंटमध्ये भारताची रँक कितवी आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे 7वी. प्रश्न 8, Time Higher Education Asia University ranking 2025मध्ये कोणत्या विद्यापीठाने भारतात पहिले स्थान पटकावले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे भारतीय विज्ञान संस्था बंगळुरू. प्रश्न 9, वाघ अभयारण्य बफर झोन विकास योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे मध्य प्रदेश राज्याने. प्रश्न 10, टेस्ट क्रिकेट अ क्रॉनिकल हे बुक कोणाचे आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे टीम विगमोर याचे. प्रश्न 11, ओडिसा राज्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे मोहन चरण माझी. प्रश्न 12, AI कामगिरी वाढविण्यासाठी आयर्नवूड चिप कोणी लॉन्च केली? तर त्याचं योग्य उत्तर आहे गुगलने. प्रश्न 13, बारामुल्ला जिल्ह्यात घुसखोरीचा प्रयत्न भारतीय सैन्याने उधळून लावलेल्या कारवाईचे नाव काय होते? तर त्याचं योग्य उत्तर आहे ऑपरेशन टिक्का. प्रश्न 14, भारतातील पहिला फास्ट स्टॉक ब्रीडर रिॲक्टर कोणत्या राज्यात आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे तामिळनाडू राज्यामध्ये. प्रश्न 15, भारतीय रिझर्व्ह बँकेच्या डेप्युटी गव्हर्नरपदी कोणाची पुनर्नियुक्ती झाली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे टी रविशंकर यांची. प्रश्न 16, 2025चा ग्लोबल व्हॅनगार्ड सन्मान कोणाला देण्यात आला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे प्रियंका चोप्रा यांना. प्रश्न 17, नुकताच महाराष्ट्र भूषण पुरस्कार 2025 कोणाला देण्यात आला? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे हा. तर त्याचं योग्य उत्तर आहे राम सुतार यांना. प्रश्न 18, वॉटर टॅक्सी सुविधा देणारे पहिले विमानतळ कोणते ठरले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे नवी मुंबई विमानतळ.
प्रश्न 19, जागतिक पशुवैद्यकीय दिवस 2025 कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे 26 एप्रिल. प्रश्न 20, ग्रीनलँड आणि कोणत्या देशात दरम्यान एक सूक्ष्म खंड सापडला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे कॅनडा. प्रश्न 21, 2025च्या आत्मनिर्भर पंचायत विशेष पुरस्कारात कोणत्या पंचायतीने प्रथम क्रमांक पटकावला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे माल ग्रामपंचायत. प्रश्न 22, 2025च्या जागतिक मलेरिया दिनाची थीम काय आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे मलेरिया एंड्स विथ अस. असेच अतिशय कमी वेळेत चालू घडामोडी रोज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.